लोकसभा निवडणुकांची जोरदार तयारी सुरू झाली आहे. पक्ष, उमेदवार सगळेच कामाला लागलेत. अशात पत्रकार परिषद घेत भारतीय निवडणूक आयोगानं या निवडणुकांचं वेळापत्रक सुद्धा जाहीर केलं आहे. यावेळी मुख्य निवडणूक आयुक्तांनी या निवडणुकीत टेक्नॉलॉजीचा कशा प्रकारे वापर केला जाणार आहे हे देखील स्पष्ट केलं आहे. यातूनच निवडणूक आयोगानं मतदारांच्या सोयीसाठी तब्बल सत्तावीस ॲप्स आणि काही पोर्टल लॉन्च केले आहेत, ज्यामुळे आपल्याला उमेदवाराची माहिती देण्यापासून मतदान केंद्रापर्यंत सगळी माहिती मिळणार आहे. एवढंच नाही, उमेदवारानं जर कायदा मोडला तर त्याची तक्रार देखील आपल्याला करता येणार आहेत. आता हे ॲप्स कोणते आहेत आणि ते कशा प्रकारे काम करणार जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर निवडणूक आयोगानं एक वोटर हेल्पलाईन ॲप लॉन्च केलं आहे. व्ही एच ए ॲप असे या ॲपचं नाव आहे. यामध्ये मतदान केंद्राची माहिती पाहता येईल. तसंच ऑनलाईन फॉर्मसाठी अर्ज करणंही या ठिकाणी शक्य होणार आहे. यासोबतच हे ॲप आपल्या मतदारांना आपला booth level officer, E R O अधिकारी यांच्याशी थेट जोडेल. या पोर्टलवरून मतदारांना आपलं E E P I C card देखील डाउनलोड करता येणार आहे. दुसरा आहे c-Vigil App. आचारसंहितेच्या काळात किंवा मतदानाच्या दिवसांपूर्वी होणाऱ्या कोणत्याही गैरप्रकाराबाबत तक्रार करण्यासाठी सी विजिल हे ॲप लॉन्च करण्यात आलं आहे. एखादा उमेदवार आचारसंहितेचं उल्लंघन करतोय, पैसे वाटतोय किंवा अन्य कोणताही गैरप्रकार करताना आढळल्यास त्याची तक्रार तुम्ही या ठिकाणी करू शकता. तुम्ही पुरावा म्हणून फोटो किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील यासाठी अपलोड करू शकता. विशेष म्हणजे या ठिकाणी युजर्सना शंभर मिनिटाच्या आत रिस्पॉन्स मिळणार आहे. तसंच तक्रार करणाऱ्याची ओळख पूर्णपणे गुप्त ठेवली जाणार आहे. तिसरं आहे के वाय सी. आपल्या उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी, संपत्ती आणि इतर माहिती पाहण्यासाठी मतदारांना के वाय सी ॲप मदत करेल. या ॲपवर आपली सर्व माहिती देणं उमेदवारांसाठी अनिवार्य करण्यात आलेलं आहे. तसंच पक्षांनीही गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या उमेदवाराची निवड करण्यामागे काय विचार होता हे स्पष्ट देखील करणं गरजेचं आहे, असं निवडणूक आयुक्तांनी सांगितलं. हे सर्व ॲप्स गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल ॲप स्टोअरवर उपलब्ध आहे. यासोबतच निवडणूक आयोगानं निवडणुकीला उभे राहणाऱ्या उमेदवारांसाठी देखील एक पोर्टल लॉन्च केलं आहे. सुविधा पोर्टल असे याचं नाव आहे. उमेदवारांना मीटिंग, रॅली, सभा यांची परवानगी घेण्यासाठी हे वन स्टॉप सोल्युशन असणार आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या काळामध्ये मतदार राजाने जागरूक राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तरी ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.